सत्संग विना मार्ग नाही हो, भक्ती विना उद्धार नाही हो. सत्संग विना मार्ग नाही हो, भक्ती विना उद्धार नाही हो. संपत्ती भरपूर आली हो, शांती सुख नाही स्वार्थ पायी हो. संपत्ती भरपूर आली हो, शांती सुख नाही स्वार्थ पायी हो. सेवेशिवाय मुक्ती नाही हो, सत्संग विना मार्ग नाही हो. सेवेशिवाय मुक्ती नाही हो, सत्संग विना मार्ग नाही हो. सत्संग विना मार्ग नाही हो, भक्ती विना उद्धार नाही हो. भक्ती विना उद्धार नाही हो. सत्तेची खुर्ची घरी आली हो, गौरव होऊन पूर्ण गमाविली. आई बहिणीची इज्जत लुटली हो, सत्संग विना मार्ग नाही हो. भक्ती विना उद्धार नाही हो, सत्संग विना मार्ग नाही हो. भक्ती विना उद्धार नाही हो, भक्ती विना उद्धार नाही हो. शरण जा तुकड्या बाबाला, वाचा त्यांच्या ग्रामगीतेला. शरण जा तुकड्या बाबाला, वाचा त्यांच्या ग्रामगीतेला. सत्याचा विचार आता करा हो, सत्संग विना मार्ग नाही हो. भक्ती विना उद्धार नाही हो, सत्संग विना मार्ग नाही हो. भक्ती विना उद्धार नाही हो, भक्ती विना उद्धार नाही हो. धन्यवाद.